तर बोलतात गणपती 20 तारखेला आहे. आधी पाणीबीट संपवून गेलं, पाडवून पाणीबीट दिला आणि 8 दिवस 7 दिवस आधीच गेलं गणपती बाप्पा न्यायला. बुवा पाव चालले रे, पाव चालले, क्या पाव चालले. ठीक आहे, या गमती आहे, ठीक आहे, चुकून येतो एखादा शब्द. आजचा गण आवाज बरोबर आहे ना माझा? या ठिकाणी माझ्या आया बहिणी आल्या आणि हा गौरी गणपतीचा सण का, आणि त्यांना त्या गौरीला हे जरा बंद करा, अजिबात बंद करा. गौरी गणपतीला ह्या गौरीलाच माहेरवाशीण काय ते त्यावेळेला एवढे प्रचंड कष्ट, काबाड कष्ट, त्या डोंगराच्या पलीकडे कुठल्या तरी आपली लेक दिलेली, तर 4 दिवसाची तिला सुट्टी, तिला आराम मिळावा. जशी माझी गौर येते घरात तशी माझी घरातली माहेरवाशीण आली पाहिजे. आणि त्यासाठी भाऊ जायचा माघारी. आता माघार पण सुटलं आणि त्याच्या पण माहेर पण दूर झालं. तो माघारपणाचा विषय इथं माझ्या असलेल्या आया बहिणी त्यांच्या चरणाशी वाहतोय. गणाकडे लक्ष द्या, बुवा लक्ष द्या. गौरी गणपतीच्या या सणवारी गाडी घुंगराची झुंटून किल्लारी. गौरी गणपतीच्या या सणवारी गाडी घुंगराची जोडून किल्लारी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग बहिणी चल ताई माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल बहिणी माहेरी. गौरी गणपतीच्या या सणवारी गाडी घुंगराची जोडून किल्लारी. गौरी गणपतीच्या या सणवारी गाडी घुंगराची जोडून किल्लारी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल बहिणी माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी,
चल ताई चल बहिणी माहेरी.
आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई, चल बहिणी माहेरी. दिलाय निरोप घरच्यांनी साऱ्या, बायला माझ्या घेऊन ये.
बायला माझ्या घेऊन ये, बायला माझ्या घेऊन ये.
मोरपंखाची काटपदराची बायला साडी घेऊन ये.
बायला साडी घेऊन ये, बायला साडी घेऊन ये.
गोडे वाटे सजी लावू या सारी, अवघी करून ठेवले मी तयारी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल बहिणी माहेरी.
आलो आलो तुझा मी माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी.
सासू सासऱ्यांच्या परवा नाही ग, चल ग बेगीन बस गाडी, चल ग बेगीन बस गाडी, चल ग
बेगीन बस गाडी.
टिपऱ्या फुगड्या घालशील हौशीन, आपल्या घरात नवाडी,
आपल्या घरात नवाडी, आपल्या घरात नवाडी.
ओढ माहेराची तुझ भारी, सडा रांगोळी काढशील घरदारी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ग ताई चल बहिणी माहेरी.
आलो आलो तुझा मी माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी.
गौरी गणपतीच्या या सणवारी, दारी घुंगराची सोडून किल्लारी. गौरी गणपतीच्या या सणवारी, दारी घुंगराची सोडून किल्लारी. आलो आलो ताई
माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी. आलो आलो तुझा मी माघारी, चल ताई चल बहिणी माहेरी.